नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे पारडसिंगा या ठिकाणी, कारण की आज खूप महत्त्वाचा दिवस आहे. आज माझे तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे आणि चार हजार वॉच टाईम पूर्ण झालेला आहे आणि लवकरच यूट्यूबकडून मला ॲडसन्स अकाउंट येणार आहे आणि लवकरच यूट्यूबकडून पहिला पेमेंट मिळाला आहे. तर आज म्हटलं की चला, आज रविवार आहे आणि गावाच्या थोडं बाहेर निघूया, एखाद्या ठिकाणी दर्शनला जाऊया. म्हणून मी आज ठरवलं की पारडसिंगा या ठिकाणी जायचं आणि सती अनुसया माता यांचं दर्शन घ्यायचं. आता या ठिकाणी बस आलेली आहे आणि मी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. चला तर सर्वात आधी आपण सती अनुसया माता यांचं दर्शन करूया. हा देवस्थानाचा एंट्री गेट आहे, आपण आतमध्ये जाऊया. तुम्हाला हा निसर्गरम्य मी परिसर दाखवतो, किती शांत वातावरण आहे या ठिकाणी. रविवारी सर्वांना सुट्टी असते आणि सर्वात जास्त गर्दी या देवस्थानामध्ये रविवारी असते. तुम्ही पाहू शकता दुपारचे बारा वाजलेले आहे. या ठिकाणी भाविक भक्त दर्शनासाठी आलेले आहे आणि आपण तुम्ही पाहू शकता हा जो परिसर बघा किती या ठिकाणी छान वाटते तुम्हाला. दूरदूरून भाविक भक्त या ठिकाणी मातेचं दर्शन करण्यासाठी येत आहे आणि सकाळीपासूनच या ठिकाणी दुकानं लागलेलं आहे. पूजेचे सामान या ठिकाणी सर्व मिळेल तुम्हाला. तुम्ही पाहू शकता सर्वात जास्त या ठिकाणी पूजेचे सामान तुम्हाला मिळेल प्रत्येक दुकानामध्ये. सकाळीपासून भाविक भक्तांची गर्दी मातेच्या दर्शनासाठी. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लहान मुलांसाठी खेळण्यासाठी सुद्धा छोट्या छोट्या गाड्या उपलब्ध आहे. खूप एन्जॉय करतात लहान मुलं या ठिकाणी. बघा, फक्त वीस रुपये तिकीट आहे लहान मुलांसाठी. रिमोट कंट्रोल ही कार आहे. आणि मित्रांनो बघा किती छान या ठिकाणी सुंदर आणि शांत वातावरण, किती हिरवळ या ठिकाणी पसरलेली आहे. वातावरणामध्ये थोडी थंडी पसरलेली आहे, पण खूप मजा येत आहे मला. आज पहिल्यांदा मी गावाच्या बाहेर निघालेलो आहे आणि मला खूप आनंद होत आहे की आज मी सुट्टीच्या दिवशी या ठिकाणी दर्शनाला आलेलो आहे. चला तर तुमचा वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट दर्शनाला जाऊया. आज सुट्टीचा दिवस आहे आणि सकाळपासूनच भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाला आलेले आहे. ते बघा दिसतंय तुम्हाला सती अनुसया मातेचं मंदिर खूप प्रसिद्ध आहे. दूर दूर दूरदूरच्या गावावरून भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात. चला तर तुम्हाला आज मी त्या मातेचं दर्शन घडवते. मला सुद्धा खूप आनंद होत आहे, भरपूर वर्षानंतर मी या ठिकाणी आलेलो आहे.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आज संडे असल्या कारणानं पूर्ण लहान मुलं, शाळेची मुलं त्यांच्या टीचरसोबत या ठिकाणी आलेले आहे एम पीवरून. सर कुठल्या गावचे?
गेहूं बारसा।
पहिल्यांदा आला तुम्ही या ठिकाणी आणि तुम्ही कसं वाटतंय तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर?
हाँ, पहली बार। बहुत अच्छा लगा, पहली बार देखने में बहुत अच्छा स्थान है।
और बच्चे आज यहाँ पे आप घूमने आए, कैसा लग रहा है आपको? आज संडे छुट्टी है, फुल एंजॉय करना आप यहाँ पे, ठीक है? तो आप देख सकते हैं दूर दराज से लोग, संडे के दिन यहाँ पे सबसे ज़्यादा भीड़ होती है। ये देखिए बच्चे यहाँ पे बहुत एंजॉय करने वाले हैं। तो चलिए हम आपको माता का दर्शन करवाते हैं बिना देर गवाए। तो दोस्तों एक बार सिर्फ नज़ारा देख लीजिए, आप बाहर से देखिए कितना सुकून है यहाँ पे, कितनी शांति है। एकमात्र दर्शन हेतु लोग यहाँ पे आते हैं, पूरा एंजॉय करते हैं। बच्चों के खेलने के लिए भी यहाँ पे बहुत बड़ा गार्डन भी है। तो चलिए सीधे मंदिर के अंदर चलते हैं। दर्शन कीजिए दोस्तों सती अनुसया माता का। अगर आप भी बहुत दूर रहते हैं तो हमारे चैनल के माध्यम से हम एकदम क्लोजअप लेने की कोशिश करेंगे। ठीक है, आप नहीं आ सकते तो दूर से ही हाथ जोड़ लीजिए, जो भी आपकी मन्नतें जरूर पूरी हो जाएंगी। और संडे के दिन यहाँ पे सबसे ज़्यादा भीड़ रहती है दोस्तों, भाविक भक्त दूर दूर से आते हैं यहाँ पे दर्शन करने के लिए। देखिए दर्शन मात्र हेतु सारे भक्त लाइन में खड़े हैं। मंदिर का परिसर देखिए, कुछ लोग यहाँ पे मन्नतें पूरी होने के बाद खाना पकाते हैं, जहाँ पे जो भक्त लोग आते हैं उनको खाना खिलाते हैं। और यहाँ पे आपको डॉग्स बहुत सारे दिखेंगे। हाँ, उनके एक उनके पीछे एक अलग कहानी है, मैं आपको ज़रूर बताऊंगा। दर्शन कीजिए माता अनुसया अनुसया जी का। सवेरे से ही भक्त लोग यहाँ पे आ चुके हैं, उनकी भीड़ है यहाँ पे देखिए।